चला सुरू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा. हम्म. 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 छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. इकडं लाईन करायची तुझी आता. चला, दोन नंबर कोण येत आहे?
मी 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 राजकारणी.
हां, श्लोक, चल श्लोक, श्लोक.
शीला शीला.
चल श्लोक, पटपट. एक, हां.
एक, दोन, दोन इथं इथं दोन दोन इथं इथं तीन, इथं इथं तीन, इथं तिकडं तिकडं तीन, चार, चार, तिथं पाच, सहा, सात,
दोन. तिकड, हां. हम्म. चार. हां. पाच. सहा. मोजायचं.
तू म्हणायचं र.
आठ, नऊ, नऊ.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल श्रवण.
दहा दहा इथं दहा.
मी
दहा आहेत. हां, थांबा श्रवण, मुलं हो द्या.
एक, दोन,
हम्म. हम्म.
मोजायचं.
दोन, तीन, तीन, चार, चार, पाच,
दोन, हां. हम्म. चार. हम्म.
तिकडं
हम्म. हम्म.
म्हणायचं.
हम्म.
एक,
हम्म.
आठ.
आठ, नऊ,
हम्म. चल, नऊ.
पुढं नऊ.
नऊ, दहा.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला इर
एक, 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 दोन, तीन, तीन, चार, चार,
हा.
हा.
पाच, पाच, सहा, सात, सात,
पुढं
पुढं आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
नऊ.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
चल गौरी, चल.
चल गौरी. ए.
एक, एक, दोन, तीन,
उडी मारायची. हा.
चार, पाच,
उडी मारायची गौरी.
इकडं
हम्म.
सहा.
सहा, आठ,
हम्म.
सात.
सात.
सात,
आठ.
आठ, नऊ, दहा.
नऊ. दहा.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल आशू.
मॅडम एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा.
हा.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल.
चल बस खाली. चुकायचं नाही.
एक, दोन, दोन, तीन, चार,
हा. नीट. हम्म. पॅन्ट सोड.
पाच, पाच, सहा, आठ, आठ,
सहा, सात,
सात,
नऊ, आठ, नऊ, दहा.
आठ, नऊ.
दहा. छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल श्रावणी,
चल.
इकडं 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 इकडं.
चल पटपट यायचं आता.
झालं, यांनी इकडं व्हायचं. ते शिवण वेदांत पळाले काय?
उरक. हम्म
दोन, तीन, तीन, चार, चार, पाच,
हम्म हम्म हम्म
इकडं.
पाच, पाच, सहा, सात, तिथं तिथं सात, तिथं आठ,
पाच.
आठ, आठ, आणखी.
तिथं आठ, तिथं नऊ, दहा,
हम्म.
नऊ,
दहा, दहा,
छान.
दहा.
दहा.
चल गौरी.
गौरी वन, एक,
मॅडम, किती वाजले तो?
एक.
एक, दोन, तीन, तीन, चार,
साडे दहा. चार, पाच, सहा. अगं, चुकलं पाहिजे.
छान. चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
नाही.